दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आजच्या नियोजनाविषयी सांगा ना. आज तुमच्या बैलाचा अंगावर गुलाल बघतोय मी.
आता आपला राजा जरा आपण 1-2 महिन्यासाठी आराम दिलेला आहे आणि आता आपण नवीनच एक आपले नागपूरचे मित्र आहेत बबलू चित्ते म्हणून, त्यांचा आपण एक अशी विष्णू म्हणून बैल आणलेला आहे. तर आज आपण त्याला आणलेला. त्या दिवशी बार्डीच्या मैदानात पण त्याची एक रेस झाली आणि आज पण त्याची एक रेस झालेली आहे. आणि पलीकडे आपला साई आहे, साईची आज काय रेस जमलेली नाही आपली. तर आज आपण विष्णूची रेस झालेली आहे आपली. आपल्या विष्णू बरोबर एक बारण्यावाल्यांचा ब्रह्मा होता,
आणि समोरून गाडी कोण?
समोरून तोडेकरांची गाडी होती.
दादा, मी बघितलं दोन्ही बैलांच्या अंगावर 10-10 नंबर आहेत, काय सांगाल?
दादा नंबर आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष पंढरीनाथ फडके विगर यांचं 21 तारखेला दुःखनिधन झालं. त्याच्यामुळे रायगड ठाणा कमिटीने, रायगड ठाणा पालघर कमिटीने सर्वांनी ठरवलं का बाबा आपण त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून प्रत्येकाने 10-10 नंबर टाकून आणि त्यांच्या नावाने गाड्या पळवायला. आता मागच्या बार्डीच्या मैदान पूर्णपणे 10-10 नंबरचे बैलांवरती नंबर टाकून आणि त्यांच्या नावाने गाड्या पूर्णपणे त्या दिवशी पळवल्या. आजही पंढरीनाथ शेठ फडके यांच्या स्मरणार्थ आज गाड्या पळवल्या आम्ही.
सकाळी दादा त्यांची एक शोक सभा पण ठेवलेली आहे अड्ड्यामध्ये, काय सांगाल?
शोकसभा ठेवली होती, त्यामध्ये ठाणा रायगडचे सर्व पदाधिकारी, छकडे शौकीन सर्वांनी उपस्थिती दाखवली आणि शोकसभेला चांगली उपस्थिती दाखवली आणि व्यवस्थित पार पडली शोकसभा आणि चांगल्या रीती सर्वांनी प्रतिसाद दिला आणि शोकसभा पार पडली.
दादा, कुठं ना कुठं एक चांगला माणूस आपल्यामधून निघून गेला.
100% शेडचे ना माझ्या मी 20-21 वर्ष आली या शर्ती क्षेत्रात आहेत, पण शेडच्याना माझ्या भरपूर शर्ती झाल्यात. गेले 3-4 वर्षामध्ये माझ्या कमीत कमी एक 10-12 शर्ती शेटबरोबर झाल्यात. त्या असे पण मैदानं झालीत का त्यांच्याबरोबर काही मैदानामध्ये त्यांच्याबरोबर पैरे पण झाले आणि त्या मैदानात त्यांच्याबरोबर शर्यत पण झाली, पण एकदम प्रेमान झाली, कधी अशी वाद नाही. आणि ते मी त्यांच्या मुलापेक्षा लहान वयाने लहान आहे तरी सुद्धा मला मालिक म्हणून नावाने कधी हाक मारायचे. म्हणजे त्यांचा स्वभाव जो होता ते प्रत्येकाला लहान असो किंवा मोठा असो एक मित्र म्हणून समजायचे आणि त्यांच्यासारखा माणूस होणे हे शक्य नाही आता परतून या क्षेत्रामध्ये.
दादा, यो अड्डा ना ओले अड्डा कुठं ना कुठं शेटच्या नावाने आज पूर्ण अड्डा जाणला जाईल आणि एक त्यांची आठवण म्हणून एक आज ते जर आपल्यामध्ये असतं तर कदाचित आज तुमच्याशी आज चर्चा झाली असती, तुमच्या बैलाच्या अंगावर गुलाल आहे त्याच्याविषयी पण चर्चा झाली असती.
100% त्यांनी आज त्यांचा ओवळ्याचा अड्डा व्हावा आणि ते आज मैदानामध्ये खूप दिवसानंतर उपस्थिती दाखवणार होते आणि त्यांनी खूप म्हणजे मैदाना घेण्यासाठी काही मैदान, खिडकाळीचं मैदान होतं मागच्या वेळेला, त्यांना देसाईचं मैदान होतं, त्यांनी मैदान इकडे तिकडे ऍडजस्ट करून ओवळेकरांनी पण ऐकून कमिटी ऐकून त्यांनी ते निर्णय करून घेतला होता. म्हणजे त्यांचं खूप मोठं योगदान होतं या बैलगाडी क्षेत्रामध्ये आणि असा माणूस परत होणे शक्य नाही आणि होणारही नाही.
दादा, तुमच्या माध्यमातून ना मी चांगला खेळ बघतोय. कधी तुम्ही आज विरोधात पैऱ्यात बैला पलवतात, विरोधात पलवतात, तर अशा खेळाची गरज आहे का आपल्या मुंबईच्या खेळामध्ये?
आता हे बघा कसं असतं माहिती आहे का, ठीक आहे ना, ज्या गोष्टी मागे घ्या झालेल्या गोष्टी आहेत त्या गोष्टी कधी कधी थोड्याफार माझ्याही चुकतं, टाळी एक हाताने वाजत नसते. आणि आता त्या गोष्टीला खूप समजूतदारपणाने मला तरी आता थोडं कळायला लागलं बैलगाडी क्षेत्र कसं कसं चाललं पाहिजे, काय चाललं पाहिजे. म्हणून याच्यामध्ये आज रेस झालेली आहे, विरोधामध्ये पुढच्या मैदानाला पायरा झाला पाहिजे, असा खेळ करा, हा खूप चांगला खेळ आहे आणि खूप चांगल्या रीतीने होईल. अशी कमिटी आता सर्वांना संदीपभाई माळे असतील, अविनाश शेठ पवार असतील, परत सोनारपाड्याचे जय शेठ असतील, परेश शेठ भांडारे असतील, पप्पू शेठ मांगरुळचे असतील, तात्या असतील बोदलीचे, हे खूप जणांना सांगतात का बा आता शेठ तुम्ही आंध्रा शेठ मुंगाजी, आज आंध्रा शेठ मुंगाजी आणि आपले अध्यक्ष संदीपभाई माळी, कार्याध्यक्ष आणि अध्यक्ष यांच्यात रेस झालेली आहे. आज खूप मोठी म्हणजे आज आनंदाने ते आंध्रा शेठ मुंगाजी हे विजयी झाले आणि संदीप शेठ माळी या अध्यक्ष यांचा विजय नाही आला, पण एकदम प्रेमापोटी शरद जमलेली त्यांची आज, मैत्रीपूर्ण एकदम मोठ्या बारक्या भावासारखी शरद जमलेली त्यांची.
चालेल दादा, जाता आता शेवटचा प्रश्न विचारतो मी, राजाचं आपलं नियोजन कुठे दिसेल लवकर?
राजा आता अजून 1-1.5 महिन्यानंतर दिसेल, मार्च महिना पूर्ण हे जाईल त्याचा, कारण की थोडीशी पायाला दुखापत खूप वर्षापूर्वी होती. मी बऱ्याच मुलाखतीमध्ये सांगितलं होतं का बाबा त्याच्या पायाला खूप मोठं दुखापत आहे, ते ऑपरेशन होत होतं, तर मग शेवटीला मी निर्णय घेतला, खूप त्रास व्हायला लागला म्हणून त्याचं ऑपरेशन केलेलं आहे आता 2 दिवसापूर्वी. लवकरात लवकर बरा होण्याचा आता प्रयत्न चालू आहेत, आपण बघूया आता 1-1.5 महिन्यात राजा दिसेल आपल्याला.
चालेल, धन्यवाद दादा.